घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा बेल वर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सत्तावीस गावांमधील सफाई कामगारांनी आज के डीएमसीच्या मुख्यालयावर मोर्चा काढून आपला आक्रमक पवित्रा दाखवलाय हे कामगार महानगर सफाई कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करत करतायत त्यांनी केडीएमसीच्या सेवेत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हे काम बंद आंदोलन सुरू आमदार आमदार राजू पाटील महेश पाटील माजी माजी सुभाष भोईर नगरसेवक महेश महेश गायकवाड काँग्रेस नेते संतोष सह इतर नेते उपस्थित होते एक जून दोन हजार पंधरा रोजी महापालिकेत समाविष्ट झालेल्या सत्तावीस गावामधील कामगारांना अद्याप केडीएमसीच्या सेवेत समावून घेण्यात आलेलं नाहीये तसेच त्यांना किमान वेतनही दिले जात नाहीये गेल्या नऊ वर्षांपासून कामगार संघटना या मागण्यांसाठी संघर्ष करत आहेत मात्र त्यांच्या मागण्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाहीत आंदोलना दरम्यान कामगार एकजुटीचा विजय असो आणि सत्तावीस गावांमध्ये सर्व काही महानगरपालिका नियमानुसार मग कर्मचाऱ्यांना काम करताना वेगळे नियम का अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या वर्ष हे कर्मचारी आंदोलन करत किंवा त्याची मागणी सातत्याने पालखी ज्यावेळेस गावं घेतली त्यावेळेस आम्हाला त्याचं समाविष्ट करा आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स मिळत आहेत ते आम्हाला द्यावं नंतर जो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्यांची बदली करावी सिम्पल मागणी आहे त्यांनी फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं बाकी आम्हाला कोविडमध्ये सवलती नाही दिल्या आम्हाला जिल्हा परिषदेची सवलती आमच्या शाळा आधी तिथे त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस गावांवर अन्याय होतो आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंद त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईल पाठीशी उभा मुख्यमंत्री मागण्या नाही खरं तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे ती चा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टी असेल केडीएमसी असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आत्ता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतलेली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाही आहे तुम्ही बघाल तर वागले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डम्प केला जातो तो सॅग्रिगेट करून इथे आणला जातो म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने त्यांना विनंती करतो आपल्या मध्ये जे कर्मचारी आहेत जेव्हा महापालिकेमध्ये गाव समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्ट या कर्मचाऱ्यांनी जे एडीचे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारी सुद्धा करतायत मला वाटतं आज दोन हजार पंधरा तर सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल, एप्रिल सतराला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे त्या सत्तावीस गावाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजे आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र सागर यांना ते मंत्री झाले त्यांना पत्र दिलं पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महापालिका झाली त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपल्या कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांना सुद्धा ते मिळाले पाहिजे त्यांना परमनंट केलं पाहिजे त्यांना कायम केलं पाहिजे परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात सत्याग्रह करतात पाठपुरावा करतात परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघडावर पडण्याची वेळ आलेली आहे म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं परंतु ते हे झालेलं नाही म्हणून संबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलंय त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केने असतील इथं सर्व आमचे सहकारी असतील त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने या संबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलं श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर अँड फार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी उद्योगपति गुरु जी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका, आपका जीवन, जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक, मानसिक चिंता, चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताजा घड़ामोड़ सान न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा